ज्येष्ठ पत्रकार यांच्यावर हल्ला झाला आणि पुण्यातील गावगुंडांनी तालिबानी हल्ला केला. खरं तर ही जेवढं निषेध करावी तेवढी गोष्ट कमीच आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सुद्धा मी विशंभर चौधरी असतील, ॲडव्होकेट असीम सरोदे साहेब असतील किंवा निखिल वागळे सर असतील यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा सर्वप्रथम तीव्र शब्दात निषेध करतो. ज्या गावगुंडांनी हल्ला केला त्यांना अटक झाली का? काय गुन्हा दाखल केला? सरकारच त्यांच्या पाठीशी असेल, सरकारचीच आणि सरकारमधल्या नेत्यांचीच लोक जर सर्वसामान्य पत्रकारांवर लोकशाही मार्गाने घेतलेल्या कार्यक्रमामध्ये जाऊन गदारोळ करणारे, अहो दगड उचलला आणि घालण्याच्या पद्धतीपर्यंत ज्या गावगुंडांनी गाडीची सुद्धा नासधूस केली, गाडीवर चढून निखिल वागळेंना खरं तर जीवे मारण्याचा प्रयत्न असावा, कारण इतका हैदोस आजपर्यंत पुण्यामध्ये कुणीही कुणावरही त्या ठिकाणी दाखवला नाही, पण पुण्यात दाखवला गेला. सत्ता कुणाची? सत्तेची मस्ती, नशा कशी डोक्यात घुसते त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. निखिल वागळेंवरचा हल्ला हा तालिबानी हल्ला तर आहेच, पण तालिबानी व्यवस्थेने इथल्या पुरोगामी व्यवस्थेला ज्या पद्धतीने दाबण्याचं, ठेचण्याचं, गाडण्याचं काम केलंय हे कदापिही सहन केलं जाणार नाही. कुठे आहेत ते पुरोगामी? कुठे आहेत ते परिवर्तनवादी जे लोकशाही जिवंत ठेवण्याची भाषा बोलतात? अरे सत्ताधारी दिवसा ढवळा त्यांचे प्रमुख पदाधिकारी जर गुंडागिरी करत असतील तर त्यांच्यावर वचक नाही? पोलिसांनी गुन्हे दाखल कुणावर केले? अरे ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, पण ज्यांनी हल्ला परतून लावला त्यांना सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात या पुणे पोलिसांनी अडकवलं. खरं तर त्यांच्यावर दबाव असेल, त्यांचं काही मत असेल, हा पोलिसांचा भाग जरी असला तरी कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा महाराष्ट्रामध्ये आणि खास करून पुण्यामध्ये वाभाडे काढले जात आहेत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही असू शकत नाही. पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल काय केला? भारतीय दंड विधान कायद्यानुसार एकशे त्रेचाळीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, महाराष्ट्र पोलीस कायदा सदोतीस तीन, एकशे पस्तीस प्रमाणे काय साठ पासष्ट लोकांवर गुन्हे दाखल केले. जे काय असतील त्यांची नावं एफ आय आर मध्ये आहेत, परंतु ज्यांनी कार्यक्रम उधळून लावण्याची भाषा केली, अधिकृत पत्र पोलिसांना दिलं, ते गुन्हेगार पोलिसांना ऑलरेडी माहीत होते, तरी ते कार्यक्रमापर्यंत येऊन पोचतात, तिथं गोंधळ घालतात, तिथं वागळेंवर हल्ला करतात, वागळेंना मारण्याची भाषा करतात. अहो एवढंच काय, गाडी किती वेळेस फोडली, गाडी पाठीमागून फोडली, गाडी पुढून फोडली, शाई टाकली, काय काय केलं नाही. बर तीन माणसांनी एक महिला होती, त्यांना सुद्धा त्यांचा जीव वाचवून त्यांना कार्यक्रम स्थळापर्यंत यावं लागलं. पण एवढी दहशत कशासाठी, एवढी दहशत कुणाची? साहेब, हे फार दुर्दैवी आहे. याचा निषेध समाजातला प्रत्येक माणूस करेल, कारण हे सगळं निषेधार्ह आहे. मी गृहमंत्री महोदयांचं स्टेटमेंट ऐकलं, तुम्ही ऐकलं असेल. मी पुण्याच्या पालकमंत्री दा अजित पवार साहेबांचं स्टेटमेंट ऐकलं, तुम्हीही ऐकलं असेल. पण त्यांचेच शहराचे पदाधिकारी गाडीवर लाथा बुक्क्यांनी मारतायत, थयथयाट करतायत. अरे सख्खे वैरी सुद्धा एवढं टोकाचं पाऊल उचलत नाहीत एवढं सत्ताधाऱ्यांनी. खरं तर मायबाप सरकार असतं आणि सरकार आहेच. सगळ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या सत्ताधाऱ्यांनी त्या त्या जनतेचं रक्षण करायचं असतं, पण रक्षकच भक्षक होत असतील जे आपण डोळ्यांनी पाहतोय. अत्यंत अत्यंत दुर्दैवी घटना ही. माझा प्रश्न तोच आहे मित्रांनो, फक्त माझे हात जोडून विनंती आहे, जास्तीत जास्त शेअर करा. हा मुद्दा फार महत्वाचा आहे आणि भयानक आहे. तुमचे जेवढे सोशल मीडियावर मित्र असतील त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ, Santosh Shinde संभाजी ब्रिगेडचा मी एक पदाधिकारी तर आहेच, पण एक भारतीय नागरिक आहे आणि संविधानाने तुम्हाला आम्हाला खरं तर समता समानता बंधुतेने राहायला सांगणारा कायदा आहे. पण हा कायदा हुकुमशाहीकडे घेऊन जायचा आहे आणि संविधान मूल्य बाजूला ठेवून मनुस्मृतीचा जागर करायचा आहे. अशा लोकांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्याचं लोकशाही पद्धतीने आपण काम करतो. आपण कुणाला मारझोड करणार नाही, कुणाविषयी वाईट पण बोलणार नाही. आमचीच बहुजन समाजातली लोक आहेत जी जातीयवाद्यांच्या भाजपवाल्यांच्या कळपात आहेत. अरे जे हल्ला केला तो गावगुंड प्रवृत्तीचा आहे. मला सांगा, त्या उल्हासनगरमध्ये तिथल्या आमदाराने गोळीबार केला, गावगुंड प्रवृत्तीचा हल्ला होता. काल परवा घोसाळकर नावाच्या माजी नगरसेवकावर, तरुण माजी नगरसेवकावर हल्ला झाला, गावगुंड प्रवृत्तीचा होता. भाजपच्या सुद्धा एका कार्यकर्त्याचा मोरे नावाचा कुठंतरी हल्ला झाला, हत्या झाली. अत्यंत दुर्दैवी, तोही हल्ला दुर्दैवी होता. पण हल्ला करणारे कोण असतात? हल्ला करणारे आमचेच मराठा बहुजन समाजाचे कार्यकर्ते जे त्यांच्या जातीवादी कळपामध्ये अडकलेले आहेत. त्यांना आमच्या महाराष्ट्राचा समृद्ध वैचारिक वारसा, इतिहास, संतांची परंपरा अजिबात मान्य नाही. निखिल वागळे सांगत होते कार्यक्रमात, तुम्ही आम्ही सगळे टीव्हीवर बघत होतो, काय बोलले त्याच्यामध्ये? ते म्हणले इतका मोठा अटॅक होता की मला वाटत होतं की मी मरतो की काय. गाडीच्या काचा फुटल्या, त्या त्यांच्या सगळ्या अंगात गेल्या, कपड्यात गेल्या, जीव मुठीत धरून. पण कार्यकर्ते कार्यकर्ते असतात.
सगळे पुरोगामी विचारधारेचे पक्षाचे ओरिजिनल पक्षाचे ओरिजिनल कार्यकर्ते सगळे रक्षण करण्यासाठी तिथं आले. म्हणून वागळे, सरोदे किंवा विशंभर चौधरी हे सगळे वाचले, अन्यथा वाचले नसते. मला एक गोष्ट बोलायची, एक गोष्ट समजून घ्यायची आणि सांगायची सुद्धा. गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल केला गेला, तो गुन्हा दाखल करणाऱ्या लोकांवर तुम्ही जर त्यांची सगळ्यांची पार्श्वभूमी बघितली तर त्यातले सत्ताधारी पक्षाचे गावगुंडासारखे त्या ठिकाणी हल्ला करत होते आणि इतर लोक त्या ठिकाणी संरक्षण करत होते. या सगळ्यांवर जर अशा पद्धतीनं अशा प्रवृत्तीनं त्या ठिकाणी गुन्हा दाखल म्हणजे चुकीच्या पद्धतीनं होत असेल तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. का असं काय प्रकार घडला, असा का प्रकार होतोय, असा काय प्रकार केला जातोय, हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि या सगळ्या घटनेचा निषेध करावा तेवढा कमी आहे. मला एक साधं उदाहरण द्यायचंय, मला साधं उदाहरण समजून सांगायचंय की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये या देशामध्ये जर कायदा तोडणारे आणि कायदा पाळणारे आणि कायद्याचं रक्षण करणारे जर सरकारमध्ये बसणारे असतील आणि सरकारमधलेच जर कायदे तोडणार असतील तर आम्ही कुणाकडे बघायचं, आम्ही कुणाकडे बोलायचं, आम्ही आमच्या व्यथा कुणाकडे मांडायच्या, ह्या सुद्धा समजणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे, तुम्ही आम्ही एकत्र फॉलो केलं पाहिजे आणि तुम्ही आम्ही आमची एकत्रित संवैधानिक मूल्य आणि या देशाच्या राष्ट्राच्या हितासाठी आपण हा एक कायद्याचं रक्षण केलं पाहिजे. पण रक्षकच भक्षक होत असतील तर त्यांच्या प्रती आपण बोललं पाहिजे. आणि हे सगळं बेकायदेशीर आमच्या राज्यात चाललंय याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठलीही नाही. म्हणून ज्या गावगुंडांनी हल्ला केला त्यांच्यावर गुन्हा दाखल किरकोळ करून उपयोग नाही, त्यांना अटक झाली पाहिजे. झाली आहे का? त्यांना पोलीस सुद्धा पाठीशी घालतायत. या सगळ्या घटनेचा सुद्धा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण राज्यकर्तेच त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात आणि राज्यकर्तेच जर गुंडांना पाठीशी घालत असतील.